आगामी अकोला महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने तयारीला वेग दिला आहे. स्वराज्य भवन येथे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोल्यात राजकीय हालचालींना चांगलाच वेग आला आहे. अकोला जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने गुरुवारपासून स्वराज्य भवन येथे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना सुरुवात करण्यात आली आहे. या प्रक्रियेला काँग्रेस कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद मिळत असून स्वराज्य भवन परिसरात सकाळपासूनच उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेसकडे एकूण एकशे चाळीस ते एकशे बेचाळीस इच्छुक उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी पहिल्याच दिवशी सुमारे एकशे पंचवीस उमेदवारांनी प्रत्यक्ष हजेरी लावत मुलाखती दिल्या. पक्षाने उमेदवारांची निवड करताना केवळ राजकीय पार्श्वभूमीच नव्हे तर शहराच्या मूलभूत प्रश्नांवरील भूमिका आणि काम करण्याची क्षमता यालाही प्राधान्य दिले आहे. मुलाखतीदरम्यान उमेदवारांना अकोला शहरातील प्रमुख नागरी समस्यांवर प्रश्न विचारण्यात आले. वाढीव करांचा बोजा, डम्पिंग ग्राउंडची गंभीर समस्या, पाणी टंचाई आणि ढासळलेल्या नागरी सुविधा हे मुद्दे चर्चेच्या केंद्रस्थानी होते. दरम्यान महाविकास आघाडीबाबत विचारणा केली असता मित्रपक्षांसोबत चर्चा सुरू असल्याचे काँग्रेस नेत्यांनी स्पष्ट केले. जागा वाटपाचा अंतिम निर्णय येत्या एक ते दोन दिवसात होण्याची शक्यता असून त्यानंतर अधिकृत भूमिका जाहीर केली जाणार आहे.
अ, आजपासून आम्ही अकोला महानगरपालिकेचे जेही काही आमच्याकडे इच्छुक उमेदवारांचे अर्ज आले आहेत त्यांच्या मुलाखती आजपासून आम्ही सुरू केल्या आहेत. आमची तयारी जोराने सुरू आहे आणि आमच्याकडे अजून पण उमेदवारीचे अर्ज येत आहेत, तर त्या पद्धतीने आम्ही आज सर्व उमेदवारांच्या मुलाखती घेतो आहे. या महापालिकेमध्ये महत्त्वाचे मुद्दे टॅक्सचा मुद्दा राहील, त्याच्यानंतर डम्पिंग ग्राउंडचा मुद्दा राहील, त्यानंतर पाण्याचा मुद्दा राहील, असे बरेचसे मुद्दे जे आहेत ते मुद्दे आम्ही या महानगरपालिकेमध्ये आम्ही हे करणार आहे. आमच्याकडे जवळपास एकशे चाळीस ते बेचाळीस अर्ज प्राप्त झाले आहेत आणि त्याच्यापैकी जवळपास एकशे पंचवीस उमेदवार आज आमच्याकडे मुलाखतीकरता आले आहेत. आमची चर्चा चालू आहे, जशी चर्चा होईल एक दोन दिवसामध्ये तसं आम्ही मीडियाला सांगू.